शेतकरी दादा हो नमस्कार. आज आपण जळोली या गावामध्ये आहे आणि एका केळीच्या नवीन प्लॉटवर आलोय. जानेवारी सुरुवातीची लागवड आहे आणि कलिंगड हे पीक केळीमध्ये लावू नका आपण वेळोवेळा सांगतोय, तरी पण या शेतकऱ्यानं स्वतःच्या मनाने किंवा कुणीतरी सल्ला दिला म्हणून या 4.5 एकरामध्ये कलिंगड लागवड केली आणि कलिंगडाची लागवड केल्यानंतर प्लॉट पूर्ण 2 महिन्यानंतर व्हायरसग्रस्त झाला आणि या व्हायरसग्रस्त प्लॉटची कहाणी आपल्या शेतकरी बळीराजा युट्यूब चॅनलवर आपल्याला या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना सांगायची.
नमस्कार,
नाव सांगा तुमचं संपूर्ण.
पांडुरंग भजनदास शिरसट, राहणार जळवली. ज्यावेळेस केळीची लागवड केली 1 जानेवारीला, त्यावेळेस मला काही शेतकऱ्यांनी किंवा काही लोकांनी मार्गदर्शन केलं, त्यात कलिंगड लावा म्हणून. मी कलिंगड लावले असता 2 महिन्यानंतर माझ्या केळीची अवस्था अशी होती, पूर्ण केळी मोडून टाकायची वेळ आली होती माझ्यावर. त्यावेळेस केळी जागेवरती स्टॉप होती, केळीवरती व्हायरस आलेला होता. कलिंगड वेलवर्गीयमुळे केळीवर पण भरपूर व्हायरस आलेला होता. त्यानंतर 2 महिन्यानंतर असं वाटत होतं की ह्याच्यातून प्रत्येक जी केळी बघायला येईल तो म्हणायचा मोडून टाका, केळी येत नसती. आणि त्यावेळेसच आम्हाला आमच्या गावातले मित्र गाठपडले आणि त्यांचं भाचं दीपक कदम सर यांच्याशी संपर्क झाला. त्यांनी त्यावेळेस प्लॉटवर येऊन पाहणी केला असता ते म्हणले प्लॉट सक्सेस होईल, काय अडचण नाही, मोडू नका. त्यावेळेस त्यांना त्यांचं मार्गदर्शन आम्हाला असं लाभलं, केळी पूर्ण टोटली माझ्या डोक्यात होतं मोडून टाकायची, 4.5 एकर पूर्ण लागवड केलेली. तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली केळी हळूहळू व्यवस्थित होत आज चांगलं हार्वेस्टिंगला प्लॉट आलेला आहे. आणि त्या प्लॉटची कहाणी आज समोर सगळ्यांची एकदम केळीचा वादा म्हणा, केळीची सगळी रोपसंख्या सगळी क्लिअर झाली. ज्यावेळेस केळी मोडायची होती मला त्यावेळेस माझं मन धाकधूक होत होतं, पण ज्यावेळेस दीपक सर मला भेटले त्यावेळेस माझे मात्र आजची एक महिन्यानंतर ज्यावेळेस औषध चालू केली त्यांनी त्यात रिझल्ट यायला लागला, त्यावेळेस माझ्या मनात वाटलं आता केळी मोडायची नाही, आपण केळीचा प्लॉट सक्सेस होतोय.
तर तुम्हाला थोडंसं आता या ठिकाणी थांबवतो. बघा शेतकरी मित्रांनो, त्यांनी स्वतःहून या गोष्टी सगळ्या सांगितलेल्या आहेत की हा प्लॉट मी सोडून द्यायला लागलो. प्लॉट सोडून द्यायचा तोही 4.5 एकराचा. तर आपल्याला शेतकरी बंधूंना सुरुवातीला हे सांगणं आवश्यक आहे की व्हरायटी इतक्या संकटातून सामना करत आली पुढं, तर ही व्हरायटी कुठली आहे आणि किती बाय कितीवर लागवड आहे ते महत्वाचा विषय
ही व्हरायटी मायक्रोसनची रोप आहेत आणि 7 बाय 5 वरती लागण आहे.
आहे. एकंदरीत किती रोपाचा प्लॉट आहे?
हा साधारणतः 5,500 रोपाचा प्लॉट आहे.
तर कलिंगड लावत असताना ती कुठल्या व्हरायटीची कलिंगड लावली?
कलिंगड आपलं बिग बॉस आणि बिग बॉस
बिग बॉस. तर एकंदरीत काय प्रॉब्लेम काय जातात नक्की, त्याच्यावर प्रादुर्भाव काय जातात त्या बाबत?
त्या कलंगड्यामुळे कलिंगडावरती व्हायरस आला, कलंगडीच्या रोपावरती व्हायरस भरपूर आला.
बर
त्यातून कलंगड त्या माध्यमातून मस्त व्हायरसच्या फवारण्या केल्या, पण केळीच्या रोपावरती पण व्हायरस आला.
बर बर व्हायरस आल्यानंतर पोझिशन नक्की झाडाची अवस्था काय झाली?
झाडाची अवस्था म्हणजे पूर्ण एका ठिकाणी असं बंच निघल्यासारखं पानं जागेवरती होती. त्याचा माझ्याकडे पहिले फोटो पण आहेत.
असं तलवारीसारखी पाणी.
आताच्या नंतर तलवारीसारखी पानं निघली आणि पानं केळीची वाढ झाली नाही, जागेवर थांबली केळी. 2 महिने हाही रोप हाही स्टेज हाही जागेवर होती. एका ठिकाणी एक 4-5 पानं निघून तलवारीसारखी पानं होऊन जागेवरती स्टॉप झाली केळी. त्याची मुळी चालत नव्हती, काय नव्हती, सगळं जागेवर.
तर तुमचं मत असं आहे की एकंदरीत कलिंगड्यामुळं केळीच्या प्लॉटमध्ये व्हायरस आला असं तुम्हाला वाटतंय का?
हो, कलिंगडामुळे केळीच्या प्लॉटमध्ये व्हायरस आला आणि वेलवर्गीय केळीमध्ये शक्यतो शेतकऱ्यांनी टाळावं असं माझं तर मत आहे.
तर बघा शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे 11/1/2026. 2026 मध्ये अनेक शेतकऱ्यांनी केळीचा अतिशय बिकट अनुभव अनुभवला आहे गेले 5 महिन्यात. दरात असेल, भावात असेल, या सगळ्या गोष्टी. आणि अशा अवस्थेत तुम्ही सोडून दिलेला प्लॉट आज या ठिकाणी दर किती घेतलाय तेवढं सर्व शेतकऱ्यांना सांगा.
आज 21.50 रुपये, 21 रुपये 50 पैसे दर आज ह्या केळीचा मी घेतलेला आहे. आज साधारणतः दीपक सरांमुळे सगळं सक्सेस झाले. आज एवढा रेट भेटला आम्हाला फक्त दीपक सरांमुळे. नाहीतर
आता हा संपूर्ण टोटल प्लॉट आहे, उत्पादन किती तुम्हाला अपेक्षित आहे? किती गाड्या गेल्या आज? आज किती गाड्या टार्गेट आहे?
आज 3 गाड्या निघतील. आधी सुरुवातीला एक गाडी काढली, आज चालूला 3 गाड्याचा माल आहे. 30 टन माल आज रेडी आहे आज.
म्हणजे एकंदरीत आतापर्यंत किती, आजचा 3 गाड्या प्लस पहिली एक गाडी, आता 35 टनापर्यंत जाते,
आणि आज कटिंग चालू आहे ती 40 टनापर्यंत जात आहे.
40 टनापर्यंत. अजून बागात माल किती आहे साधारण?
साधारणतः आणखीन 60 टनाच्या आसपास बागेत माल आहे, 60-65 टन,
हा, म्हणजे एकंदरीत 100 टनाचं टार्गेट आहे.
100 टनाच्या प्लस.
तुमचे मित्र आहेत, सहकारी मित्र या ठिकाणी आलेले आहेत, तर तुमची ओळख करून द्या.
मी रवी गवारे सर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भोसले वस्ती उमरे या ठिकाणी काम करतोय. आणि सर्वात प्रथम म्हणजे कृषीचं दुकान आमचं आहे ड्रिप इरिगेशनचं, आणि हे आमचे भाचेच आहेत डॉक्टर पांडुरंग शिरसट. आणि यांचा प्लॉट बघायला आल्यानंतर एवढी केळी ह्यांची पाहून मलाही लावू वाटलं केळी. मग पण म्हणलं आता केळीचं तर शिक्षक पेशा बघत बघत शेती करणं आणि ती केळी रिस्की पीक आहे असं समजलं. आणि परत ह्यांचा प्लॉट बघितल्यानंतर थोडंसं मी निराश झालो, पण प्लॉट ज्यावेळेस यांचा तेजीत आला आणि ह्यांना जे आमचे मार्गदर्शक दीपक कदम, कदम ॲग्रोचे मालक, जळवली चौकात करकमला बासरी हॉटेल समोर त्यांचं शॉप आहे, त्या ठिकाणी त्यांचं ट्रीटमेंट चालू झालं ह्या केळीला. आणि केळीला फेल गेलेला प्लॉट कदम साहेबांनी ट्रीटमेंट देऊन चांगला आणला. मग त्यावेळेस डॉक्टर म्हणले की सर आपण तुम्ही सुद्धा केळी लावायला काय हरकत नाही. आणि मी माझे दुसरा मित्र दीपक गळगुंडे म्हणून कुठे त्यांच्यासोबत औषध आणायला जायचो. पण एवढं ह्यांचं ट्रीटमेंट योग्य आणि एकदम परफेक्ट वाटलं की डॉक्टरांचा प्लॉट बघून मला सुद्धा केळी लावावंसं वाटलं. पण डॉक्टर म्हणले जिथं संपलं तिथं कदम साहेब आपलं समजायचं आणि त्या ठिकाणून सुरुवात करायची.
हा हा, तर अतिशय
आणि त्यामुळं ही जीव गेलेला केळीचं रोपटं त्यांनी सजीव करून त्याच्यामध्ये इतकं त्यांना 20 ते 25 लाखाचं उत्पन्न काढून दिलं. त्यामुळं सर्व शेतकरी बांधवांतर्फे, आमच्या दोघांतर्फे कदम साहेबांचं आम्ही हार्दिक अभिनंदन करतो, हार्दिक स्वागत करतो.
हा, तर त्यांच्यासाठी खरं टाळ्या वाजवले पाहिजेत.
त्यांच्यासारखी टाळ्या वाजवल्या पाहिजेत.
हा, तर एकंदरीत बघा शेतकरी मित्रांनो, मामा भाची यांची जोडी आहे आणि हा योग ह्या भागात आलाय आता. तर ह्या प्लॉटला तुम्ही सुरुवातीपासून बघितलं म्हणताय, कलंगडी लावली ती पण पोझिशन बघितलं असेल. वेलवर्गीय पिकं ह्या केळीत लावावी का नको माणसांनी, शेतकरी?
वेलवर्गीय कुठलंही एक ते एक पीक जर घेतलं तर त्याला त्याचं खत पाणी व्यवस्थित आणि संगोपन चांगलं होतं. आपण केळी वाचावं, कलिंगडे वाचावं म्हणून केळीला प्रमाण कमी करतो किंवा केळीचं प्रमाण वाचावं म्हणून कलिंगड यावं म्हणून हे करतो. तसं न करता कुठलंही एक पीक घेतलं तरी जे केळी मार्गदर्शक आहेत त्यांनाही औषध देणं सोपं जातं. आणि मी हे नको नको म्हणताना 3 एकराचा प्लॉट लावलेला आहे आणि माझ्या बाजूचे बरेचसे प्लॉट गेलेले आहेत, जवळजवळ 70-80% प्लॉट गेलेले आहेत.
बर,
माझा प्लॉट अतिशय उत्कृष्ट, एकही पिवळं पान नाही आणि पूर्ण काळोखी आज 3-3.5 महिन्याचे. मी ही प्लॉट लावला आणि माझं उत्तम मार्गदर्शन त्यांनी मला केलं आणि रोपं चांगली.
तर आता एकंदरीत आपल्याला या प्लॉटमध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न सर तुम्हाला विचारतो. पानं सगळे अजून हिरवी दिसत आहेत आणि त्या वर्षी हिरवी पानं ठेवणं अशी गोष्ट झाली सर काय? तर ह्या प्लॉटमध्ये हिरवी पानं असल्यामुळं हा माल आता आपण बाहेर एक्सपोर्ट होताना बघतोय. अगदी गोंडाच फक्त बाहेर काढलाय. हा, गोंड्याच्या वरची फणी सगळी एक्सपोर्ट होती. तर त्यावेळेसची पोझिशन बघताना आणि आज ह्या बंचकडे बघताना तुम्हाला एकंदरीत ह्या बंचबद्दल काय म्हणायचं या भागात?
ही झाडं हिरवी झाली नाहीत तर आमच्या शेतकऱ्यांचं मन सुद्धा हिरवं झालंय.
अरे वा.
त्या अशा पद्धतीनं हे, कारण कोमेजलेलं जे रोप असतं ते कोमेजलेलं रोप पाहून शेतकरी हतबल होत होता, ते आज हे माल बघून आज आमचं मन उत्तेजित झालेलं आणि आम्ही प्रोत्साहन झालं, आनंदी झालेलो आहे. हे सर्व श्रेय आम्ही कदम साहेबाला देतो. त्यांच्या या मार्गदर्शनानं आज आम्हाला हे दिवस बघायला मिळाले.
तर बघा शेतकरी मित्रांनो, कष्टाचं ज्यावेळेस आपण मनापासून आपल्या शेतीत ज्यावेळेस कष्ट करतो, ह्या जरी हे फळपिकाची बाग असली तर त्याच्यावर प्रेम केलं पाहिजे आणि जर प्रेम केलं तरच असा आपल्याला रिझल्ट भेटतो. तर सर आता तुमच्या हातात ही फणी आहे आणि ही शायनिंग जर आपण बघितली तर एकंदरीत तुम्हाला याच्याकडे बघून काय बोलायचं?
शायनिंग ही वगैरे वेळच्या वेळी ट्रीटमेंट घेतल्यामुळं किंवा काय म्हणतात की शेतीशी नातं घट्ट करावं लागतं, त्यावेळेस ते आपल्याला तिचं उत्पन्न देतेच. आणि त्याच्यावर जर आपण रागराग केला तर शेती उत्पन्न देत नाही. तण काय धन असतं, तणाचंही मॅनेजमेंट व्यवस्थित केलं पाहिजे आणि ह्याचंही योग्य नियोजन आणि मार्गदर्शन योग्य लाभलं की इतकं उत्पन्न निघतं, हे आज आम्हाला कळून आलं.
13.5 किलोला यांचं बॉक्स पॅकिंगला माल चालला आहे आणि हा माल जर बघितला, ह्याची शायनिंग बघितली, वादी बघितली तर एकंदरीत हे जे समाधान तुमच्या चेहऱ्यावर दिसतंय तर याच्याबद्दल तुम्हाला आता ह्या समोर हातात दिसतंय हे सोनं, तर ह्या सोन्याबद्दल काय बोलायचं?
हे सोनं एकच नंबर आहे. ह्याच्यातून जी वादा आणि घडाची साईज आणि लेंथ ही सगळ्यात रिकव्हरी एक नंबर लागते आता चालूला. सगळ्यात महत्त्वाचं 4 किलोच्या पुढं पाणी असल्यामुळे रिकव्हरी चांगली आहे.
हां, आज एवढा चांगला रेट घेताय तुम्ही, तर ह्या चांगल्या रेटबद्दल समाधानी आहे का?
समाधान आहे. ह्या रेटबद्दल चांगलं, खूप समाधानी आहे.
तर बघा शेतकरी मित्रांनो, हा जो माल बॉक्स पॅकिंगला जातोय, हे दृश्य जे दिसतंय आज ते फक्त जिद्दी शेतकरी आणि योग्य मार्गदर्शक ह्या दोघांचा सल्ला आणि त्याचबरोबर ड्रिप इरिगेशन सर तुमचं वापरलंय, तर ह्या तिघांच्या हां हां, तर या तिघांचं जे कॉम्बिनेशन या ठिकाणी इतकं अप्रतिम आलं आहे.
शेतीला लागणारं साहित्य जे आहे ते
तर सर, हा जो वेटला इतका योग्य पद्धतीनं माल चालतोय, तर याच्याबद्दल तुम्हाला काय बोलायचं?
आता हे जे माझ्या हातातले फणी आहे ते 5.5 ते 6 किलो भरायला पाहिजे. कारण काय, हे जर हे मोपून दाखवतो मी काउंटर, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. तर ही ह्या फणीमध्ये 30 केळाची संख्या आहे, 30. असे वरचे जे आपल्या फणीमध्ये जे काउंट आहे 30, 32, 28 असा केळीची संख्या आहे. त्यामुळे फणीचे वजन 4 ते 6 किलोपर्यंत भरतं आहे. आणि आपण जे स्प्रे आहे ते वेळोवेळी घेतल्यामुळे अशी शायनिंग आलेली आहे. हे जे तुम्ही शायनिंग बघताय एकदम जबरदस्त शायनिंग आहे. याच्यामध्ये कुठं स्पिकल स्पॉट किंवा आळीनं चाटलेलं वगैरे तुम्हाला कुठं दिसणार नाही, एकदम जबरदस्त. आणि आपण थंडीच्या दिवसामध्ये बॅगिंग केली आणि बॅगिंग केल्यामुळे पण आपल्याला जी क्वालिटी आहे ते एक नंबर क्वालिटी मेंटेन झाली.
आता बॅगिंग केल्यानंतर विशेष करून थंडीमध्ये जास्त फायदा होतो. या मालाला चकाकी एक नंबर आहे आणि चोच नाही, तर या चोच नाही याच्यासाठी स्पेशल प्रोडक्ट काय वापरलं का?
हां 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 आता चोच ज्यावेळेस आपल्याला सूक्ष्म आणि द्रव्याचं घटकाचं कमी पडलं, झिंक वगैरे असेल तर चोच येते. तर आमचं ते वेळोवेळी खालून ड्रिप फर्टिगेशनमधनं चालू होतं, त्यामुळे आम्हाला चोच कुठंच दिसणार नाही, कुठल्याच पनीर तुम्हाला चोच दिसणार नाही. एकदम जबरदस्त माल तयार झालेला आहे.
तर एकंदरीत शेतकरी दादा हो, अक्षरशः वजन झालंय डॉक्टर साहेब, तुम्हाला वजन झालंय जरा, इतकं वजन, इतकं वेट, 8-10 किलोचं वेट आहे तर हातात जड होतंय.
वजन आता आता कधी फणी खाली ठेवून असं झालंय हाताला, इतकं म्हणजे वेट झालंय तिथं हातात.
पण हे पैशाचं खिशाला पैशाचं वजन होणार.
हां, तर परत एकदा आपण सरांकडे परत एकदा आपण सरांकडे जाऊ. सर, भाच्याची बाग एक्सपोर्ट होती आणि चांगल्या पद्धतीनं बॉक्स पॅकिंगला चालली. आता हा इराक इराणला माल चाललाय आणि वजनदार माल काढलाय, जे काहीच नव्हतं आपल्या हातात, त्यातून जवळजवळ आज 20 लाख रुपये उत्पादन घेण्याचा विक्रम त्यांनी आणि दीपक सरांनी केला आहे.
आता आमचं भात हां हां
तर ह्याच्या संदर्भात एकदा हे जे वेट आहे, हे वेट सहज शक्य नाही, ह्याच्याबद्दल तुम्हाला काय बोलायचं?
सहज शक्य नाही. आता आमचे भाचेजी म्हणले वजं झालंय, पण त्या कर्जाचं वजं होण्यापेक्षा आता खिशाला पैशाचं वजं होईल ह्याचा आम्हाला जास्त अभिमान आहे. आणि ही क्वालिटी आणणं त्यांनी खूप कष्टही घेतलं आणि सोडून दिलेली बाग आणणं एवढं शक्य नाही. खरंच आम्ही एक त्यांच्या तोंडावर गुणगान गायचं म्हणून म्हणत नाही कदम साहेबाच्या, पण गरीब शेतकऱ्याला कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पन्न कसं देता येईल किंवा काढता येईल ह्याचं प्रथमतः शेतकऱ्यांचा त्या अगोदर विचार करतात आणि त्यातून ते कमी खर्चाचं नियोजन करून उत्पन्न जास्त काढण्यासाठी प्रयत्न करतात. त्यामुळं असाही खर्चही जास्त करू देत नाहीत आणि क्वालिटी आणतात.
हां, तर एकंदरीत आता माझ्याकडे द्या फणी, मी जरा दाखवतो कॅमेऱ्यासमोर.
त्यामुळं.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता, जर असा क्वालिटीचा माल जर काढायचा असेल तर त्याच्या पाठीमागं जे कष्ट असतं ते या शेतकरी बंधूंनी आपल्याला सांगितलेलं आहे. आणि व्हिडिओ बघत असताना आपल्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करत चला, लाईक करत चला, कमेंट करत चला, जेणेकरून आपल्या या यूट्यूब चॅनलचा सर्व शेतकऱ्यांना फायदा होईल असेच व्हिडिओ आपण बनवत असतो. आणि सर्व शेतकऱ्यांना शुभेच्छा देऊन आपण आज या ठिकाणी थांबतोय. धन्यवाद.